आज आयुक्त महोदयांनी परिवहनच्या संदर्भात अध्यक्ष या नात्याने मला वेळ दिला होता आणि दोन तास जवळजवळ आयुक्त महोदयांशी चर्चा झाली. त्यामध्ये खास करून आमचा विषय होता पेन्शन. गेल्या दोन वर्षापासून आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने ह्या पेन्शनची जी चालना आहे ही त्यांनी दिली की परिवहनच्या कामगारांना, सर्व कामगारांना पेन्शन लागू झाली पाहिजे. याच्यामध्ये काही थोड्या अटी शर्ती त्रुटी काही प्रशासनातर्फे राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण करत असताना विजय सूर्यवंशी आयुक्त असताना त्या ठिकाणी
मतदार यादीत नाव टाकण्यासाठी काय आवाहन कराल?
आताच लोकसभेच्या निवडणुका पार पाडल्या, त्याच्यामध्ये जवळजवळ प्रत्येक विधानसभेमध्ये सत्तर हजार ते एक लाखापर्यंतची नावं वगळली गेली अशी नागरिकांच्या तक्रारी या त्या निवडणुकीच्या दिवशी दिसल्या आणि प्रचंड घोळ त्या याद्यांमध्ये निर्माण झाला आहे. प्रशासनातर्फे सांगण्यात येते की आम्ही प्रत्येक पत्त्यावर त्या ठिकाणी आमचे बी एल ओ पाठवले होते, आम्ही त्या ठिकाणी सर्वे केले, परंतु पत्ते भेटत नाहीत, काही मयत आहेत, काही स्थलांतरित झालेले लोकं आहेत, तर अशा सगळ्या त्यांची कारणं आहेत. परंतु आम्ही प्रशासनाला एक विनंती करू की ताबडतोब प्रत्येक ठिकाणी प्रभागनिहाय आपण कॅम्पेनिंग सुरू करून तातडीने जी नावं वगळलेली आहेत ती नावं तात्काळ एका महिन्याच्या आत ती सर्व मतदारांची नावं तपासून आपण त्या ठिकाणी समाविष्ट करावी, असं मी निवडणूक आयोगाचे जे प्रतिनिधी असतील, जे या कामामध्ये जबाबदार व्यक्ती असतील त्यांना विनंती करतो.